नमस्कार, माझ्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत मेथीची भाजी, जी पचनासही हलकी असते, रुचकर असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक असते. तर अशी पौष्टिक भाजी जराशी वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लसूण थोडासा जास्त घेतलेला आहे आणि आता हे मिक्सरला मी चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. तर ती भाजी बनवण्यासाठी आता मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ते तेल टाकू शकता. पहा, थोडंसं जास्त तेल टाकलं तर भाजीला एक प्रकारचा खमंगपणा येतो, त्यामुळे मी इथे थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यात जिरे मोहरी टाकून द्यायची आहे. जिरे चांगले तडतडल्यावर आपण जे वाटण तयार केलं होतं ते आता त्याच्यामध्ये मी टाकलं आहे. पहा, हिरवी मिरची वापरल्यामुळे भाजीला एक वेगळा रंग येतो, त्याचा जो मूळ रंग असतो तो बदलत नाही. तर नेहमीप्रमाणे लाल तिखट न टाकता आज मी एक वेगळा प्रयोग केलेला आहे, हिरवी मिरची. तर या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून पहा, अतिशय छान लागते. आता मीठ टाकलेलं आहे. पहा, आता आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली भाजी टाकायची आहे. तर मिठामुळे काय होतं, ह्या भाजीला एक पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ती भाजी शिजली जाते. पहा, आता भाजी टाकल्यानंतर चांगली ती परतून घ्यायची एकदा. पहा, तुम्ही पाहू शकता आता तिला हळूहळू पाणी सुटत आहे. तर ते कशामुळे, त्या मिठामुळे. तर या मिठाच्या पाण्यामध्येच ती भाजी शिजते, वरून आपल्याला एक थेंबही पाण्याचा टाकण्याची गरज नाही. आता त्याच्यावर झाकण ठेवून ती भाजी आपल्याला पाच ते सात मिनिट शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. पहा, आता ती तिच्यावर झाकण ठेवून मी ती ठेवून दिलेलं आहे. आता सात ते आठ मिनिटानंतर आपण तिला चेक करूया की भाजी शिजली आहे की नाही. पहा, पाणी कमी झालेलं आहे आणि भाजी शिजत आलेली आहे. तर एकदा चेक करूया. पहा, भाजी चांगली शिजलेली आहे. आता भाजी शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जेणेकरून भाजी आणखी छान लागेल आणि आणखी ती थोडीशी कोरडी होईल. पहा, आता परत एकदा मी तिला हलवून घेतलेला आहे. भाजी छान शिजलेली आहे, कोरडी झालेली आहे आणि तिचा रंगही जसा आहे तसाच राहिलेला आहे आणि खायला अतिशय रुचकर अशी भाजी गरम गरम चपातीसोबत तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. तसेच जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करा.